एकदा स्वागत. केंद्र सरकारनं आता पाकिस्तानात परतणाऱ्या नागरिकांना एक मोठा दिलासा दिलाय. पाकिस्तानात नागरिक आता पुढील आदेश येईपर्यंत परतू शकतात असं केंद्र सरकारनं म्हटलंय.
परेड ही बंद हो गई?
यापूर्वी पाकिस्तानी नागरिकांच्या परतीची शेवटची तारीख 30 एप्रिल होती, आता वाढवण्यात आली आहे.
नहीं, परेड नहीं बंद किया रात से डीसी साहब के
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संबंधांमध्ये वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतानं पाक नागरिकांना त्यांच्या देशात परतण्याचे आदेश दिले.
परेड ही बंद कर दिया? नहीं, परेड नहीं बंद किया रात से डीसी साहब से बात।
तणावाच्या पार्श्वभूमीवर काय काय घडतंय जाणून घेऊयात पुढच्या काही बातम्यांमधून. एनआयए प्रमुख सदानंद दाते स्वतः पहलगाममध्ये पोहोचले. दहशतवाद्यांनी जिथे हल्ला केला त्या घटनास्थळाची दातेंकडून पाहणी. एनआयएच्या पथकानं कालही बैसरण व्हॅलीत पाहणी केली होती. संशयितांची दिवसभर चौकशी झाली. भारताला पहलगाम हल्ल्यात मोठे पुरावे मिळाले. पहलगाम हल्ल्याचा तपास करणारी एनआयए जम्मू काश्मीरमध्ये ॲक्शन मोडमध्ये आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये एनआयएनं हुरियत नेत्यांच्या ठिकाणांवर छापेमारी केली. 100हून अधिक ठिकाणी एनआयएनं कारवाई केली आहे. INS Surat पाकिस्तानच्या वेशीवर दाखल झाली आहे. कराची बंदरापासून फक्त 700 किलोमीटर अंतरावर INS सुरतनं मुक्काम केलाय. गुजरातच्या हाजिरा बंदरात INS Surat सर्वसामान्यांना पाहण्यासाठी ठेवण्यात येणार आहे. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर नौदल अलर्ट मोडवर आलंय. भारतीय नौदल अलर्ट मोडवर आहे. भारतीय नौदलाकडून 4 ठिकाणी वॉर्निंग जारी करण्यात आली आहे. द्वारका, दीव, ओखा आणि पोरबंदरमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. 3 मे पर्यंत नौदलाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. फायरिंग अभ्यासासाठी भारतीय नौदलाकडून वॉर्निंगही देण्यात आली आहे. भारतानं पाकिस्तानला आणखी एक दणका दिलाय. भारतानं पाकिस्तानसाठी आपलं हवाई क्षेत्र 23 मे पर्यंत बंद केलंय. यामुळे थायलंड, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका इत्यादी देशांमध्ये विमानं पाठवण्यासाठी पाकिस्तानला लांबचा मार्ग स्वीकारावा लागेल. भारताच्या लष्करी हल्ल्याचा पाकिस्ताननं चांगलाच धसका घेतलाय. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्ताननं हवाई क्षेत्रात जॅमर बसवलेत. भारतीय लढाऊ विमानांच्या प्रवेश रोखण्यासाठी जॅमर बसवण्यात आले. शिवाय चीनी बनावटीचे क्षेपणास्त्रही तैनात करण्यात आली आहेत. पाकिस्तानची सुरक्षा यंत्रणा जवळपास आंधळी होणार आहे. भारतानंच तसा डाव खेळलाय. भारतानं आपल्या सीमेवर अत्यंत प्रगत अशी जॅमिंग सिस्टीम तैनात केली आहे. त्यामुळे पाकिस्तानची लष्करी शक्ती मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. भारताचा प्रतिकार करण्याची पाकिस्तानची शक्ती मोठ्या प्रमाणात कमी होईल, त्यामुळे त्यांची पंचायत होणार आहे. केंद्र सरकारनं NSA बोर्डाची पुनर्रचना केल्यानंतर पाकिस्ताननंही ISI प्रमुख लेफ्टनंट जनरल आसिम मलिक यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती महत्त्वाची मानली जाते. मलिक यांना 2024 मध्ये ISI chief बनवण्यात आलं होतं.
पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाचं वातावरण आहे आणि अशातच केंद्र सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या सदस्यांमध्ये बदल केले आहेत. आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळात 7 दिग्गजांचा समावेश असेल. यामध्ये गुप्तहेर खात्याचे अधिकारी, लष्कर, नौदल आणि वायुदलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दल कतार, सौदी अरेबिया आणि कुवेत यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. तिन्ही देशांनी दोन्ही बाजूंना संयम बाळगण्याचं आणि राजनैतिक मार्गाने संकट सोडवण्याचं आवाहन केलं आहे. भारत पाकिस्तान दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना फोन करून खडे बोल सुनावलेत. दोषींवर कारवाईसाठी पाकिस्ताननं भारताला मदत करावी, हल्ल्याच्या चौकशीत भारताला सहकार्य करावं अशी भूमिका अमेरिकेनं घेतली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याची निवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी करण्याची मागणी सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. या याचिकेवर सुनावणी करण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिला. संपूर्ण देश एकजूट असताना सशस्त्र दलाचं मनोबल कमी करण्याचं काम करू नका असंही कोर्टानं म्हटलंय. हल्ल्याच्या 7 दिवस आधीच दहशतवादी पहलगाममध्ये दाखल झाल्याचं समजतंय. एकाच वेळी 4 ठिकाणी हल्ल्याचा प्लॅन होता. बैसरन, आरुघाटी, अम्युजमेंट पार्क, बेताब घाटी या 4 पर्यटन स्थळांची रेकी केल्याचं समोर आलंय. दहशतवाद्यांचा टूलकिट तपास यंत्रणांच्या हाती लागलंय. या टूलकिटमध्ये दहशतवाद्यांसाठी मार्गदर्शक सूचना, सांकेतिक शब्द, शस्त्रास्त्रांची माहिती, नकाशेत. दरम्यान टूलकिटमधील माहिती आणि नकाशेच्या मदतीने दहशतवादी पहलगाममध्ये दाखल झाले. हल्ला करून फरार होण्यात यशस्वीही झाले. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सलग 7व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं, ज्यामुळे सीमेवर तणाव वाढलाय. कुपवाडा, उरी, अखनूरमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आलाय. भारतीय लष्करानंही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानी सैनिक आणि पोलिसांच्या राड्याचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओमध्ये पाकिस्तानी सैनिकांवर काही लोक संताप व्यक्त करताना दिसतात.
नहीं कर सकते हो। अगर वो डॉलर जर्नैल भी आ जाए फिर भी वो कुछ नहीं करेगा।
तुम्ही इथे काय करताय, हे टाइमपास करण्यापेक्षा काश्मीरला जा असं सांगताना दिसतायत.
دا الریډي زمري ته ولاړ دي.
اشاره مه کوه، میدان جوړ، میدان بناو.
पाकिस्तानी लष्कर आणि ISIनं भारताचा शत्रू हाफिज सईदला कडेकोट सुरक्षा पुरवली. हाफिज सईदच्या घराबाहेर पाकिस्तानी सैनिक तैनात करण्यात आलेत. 4 किलोमीटरपर्यंत CCTVतून नजर ठेवण्यात येते. याशिवाय ड्रोनचीही पाळत ठेवण्यात येते.
पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना भारतीय सैन्याची भीती वाटते आहे. भारताचा राग कमी करा अशी चर्चा शरीफ यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्याशी केली आहे. स्थानिक काश्मीरी मुस्लिमांनी हाफिज सईद, असीम मुनीर आणि शाहबाज शरीफ यांचे पुतळे जाळलेत. उरीच्या नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांसह दहशतवाद्यांचा निषेध नोंदवण्यात आलाय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केल्यानंतर स्थानिक काश्मीरी आक्रमक झालेत.
शुरुआत हुई है. सुबह तीनों दलों की बैठक ली, सेना के, वायुसेना, नौसेना और हवाई थल सेना, ये तीनों प्रमुख लोगों की बैठक ली.
वोट बँकेच्या राजकारणामुळे पाकिस्तानला योग्य उत्तर देण्याची किंवा दहशतवाद्यांवर कारवाई करण्याची हिंमत काँग्रेसमध्ये कधीच नव्हती, असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. वोट बँकेच्या राजकारणामुळे लाखो सैनिकांना आपले प्राण गमवावे लागल्याचा खळबळजनक दावाही शिंदेंनी केलाय.
उसमें उनका जो रुख है, कठोर निर्णय लेने का रुख दिखा और.
ओवेसींनी पाकिस्तानबाबत मोठं विधान केलंय. मलेरियाचं औषधही बनवू न शकणाऱ्या पाकिस्ताननं भारताशी पंगा घेऊ नये, चीनकडे देश गहाण ठेवणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे, असं म्हणत ओवेसींनी पाकिस्तानची धुलाई केली आहे. पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा झटपट. केंद्र सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या सदस्यांमध्ये मोठे बदल केलेत. आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळात 7 दिग्गजांचा समावेश असेल. यामध्ये गुप्तहेर खात्याचे अधिकारी, लष्कर, नौदल आणि वायुदलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक सूचक विधान केलंय. मुंबई महाराष्ट्र माय मराठी वाचवायची असेल तर आपण सर्वांनी एकत्र यायला हवं, असंही त्यांनी म्हटलं. त्यांच्या या वक्तव्यानं चर्चांना उधाण आलंय. मी निवडून आलो असतो तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते, असं अजब विधान माजी आमदार शहाजी बापू पाटलांनी केलंय. मी 1995ला निवडून आलो तेव्हा मनोहर जोशी, तर 2019ला निवडून आलो तेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, असा दाखलाही त्यांनी यावेळी दिलाय. जातीय जनगणनेच्या निर्णयावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. अखेर राहुल गांधींच्या भूमिकेपुढे सरकारला गुडघे टेकावे लागले, अशी जहरी टीका राऊतांनी केली आहे. तर जातीय जनगणनेचं श्रेय राहुल गांधींचं असल्याचा दावा राऊतांनी केलाय. जातीय जनगणनेसाठी अखिलेश यादव, राहुल गांधी आणि महाविकास आघाडी खूप दिवसांपासून मागणी करत होते. आता केंद्र सरकारनं हा निर्णय घेतल्यानं त्यांचं स्वागत करतो, असं विधान आमदार अबू आझमींनी केलंय. केवळ इमानदारीनं हे काम झालं पाहिजे, अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारच्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं काँग्रेसनं स्वागत केलंय. पुण्यातील फुलेवाड्यात या निर्णयानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आलाय. राहुल गांधी यांच्या मागणीचा हा विजय असल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली.
देशात जातनिहाय जनगणना होणार आहे. मोदी सरकारनं बिहार निवडणुकीपूर्वी मोठा निर्णय घेतलाय. जाती सर्वेक्षणाचा वापर राजकीय फायद्यासाठी केल्याबद्दल विरोधकांची तीव्र नाराजी पाहायला मिळते. केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलाय. त्याच पार्श्वभूमीवर पणन आणि शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानले. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या नागरिकांना न्याय देण्यास आणि योजनेचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे, असंही रावल यांनी म्हटलंय. ते धुळ्यात बोलत होते. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमात महिला आणि बालविकास खाता आघाडीवर असल्याचं समोर आलंय. सार्वजनिक बांधकाम विकास दुसऱ्या क्रमांकावर आहे. भाजपचे 3 विभाग टॉप 5 मध्ये आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. आदित्य तटकरे यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः महिला आणि बालविकास विभागासाठी अत्यंत गौरवाचा आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलेल्या मार्गदर्शनाबाबत आभार मानते. आदित्य तटकरे यांचा विभाग अव्वल ठरलाय. अंगणवाडी सेविकांचं मानधन रखडलेलं नाही, अशी प्रतिक्रिया महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. राज्याच्या अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर एप्रिल महिन्यात काही दिवसांचा विलंब होत असतो. अंगणवाडी सेविकांना वेळेत त्यांचं मानधन कसं मिळेल यावर आमचं लक्ष आहे, असं स्पष्टीकरणही तटकरे यांनी दिलंय. महायुती सरकारचे 100 दिवसांचं प्रगती पुस्तक समोर आलंय. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर तोफ डागली आहे. राज्यात एक टेकाड आणि 2 टेंगुळ आहेत असं म्हणत राऊतांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. रायगड आणि नाशिक पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याचंच दिसतंय. आदित्य तटकरे यांना झेंडाबंदनाचा मान दिलं म्हणजे पालकमंत्री पद दिलं असं होत नाही. पालकमंत्री पदाचा निर्णय तिन्ही नेते बसून घेतील असं सूचक विधान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय. बीडमध्ये पुन्हा एकदा मुंडे भाऊ बहीण एकत्र दिसले. न्यायालयाच्या कोनशिला समारंभासाठी मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे एकत्र उपस्थित होते. धनंजय मुंडे प्रकृती अस्वास्थ्यामुळे गेल्या काही दिवसापासून सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झालेले नव्हते. मात्र आता ते पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं दिसतंय. इम्तियाज जलील यांच्याकडून वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांना धमकी देण्यात आली आहे. वक्फ बोर्ड ऑफिसमध्ये घुसून जलील यांनी दमदाटी केली. जिथं अधिकाऱ्यांना खड्डे खोदले तिथे तुम्हाला पुरणार असल्याचं जलील म्हणाले. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीवर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय माझ्या हातात नाही, तो राज्य सरकारच्या हातात आहे असं कोकाटे यांनी म्हटलंय. भारताच्या लष्करी हल्ल्याचा पाकिस्ताननं चांगलाच धसका घेतलाय. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्ताननं हवाई क्षेत्रात जॅमर बसवले. भारतीय लढाऊ विमानांच्या प्रवेश रोखण्यासाठी हे जॅमर बसवण्यात आले. शिवाय चीनी बनावटीचे क्षेपणास्त्रही तैनात करण्यात आली आहे.
पाकनं जॅमर बसवल्याचं पाहायला मिळतंय. भारताच्या हल्ल्याची भीती पाकिस्तानला सतावते आणि त्यामुळेच हे जॅमर बसवण्यात आले.
एक सैनिक का युद्ध क्षेत्र में दूसरे सैनिक।
या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा झटपट. गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी पोलिसांना धडक कारवाईचे आदेश दिले. सावकारी आणि गांजाची तस्करी करणाऱ्यांवर कडक कारवाई करा, गुन्हेगारांना रस्त्यावर आणून फटके द्या असे कठोर आदेश आबिटकरांनी दिलेत. ढगाळ वातावरणाचा उद्योगमंत्री उदय सामंतांच्या दौऱ्याला फटका बसलाय. पुण्यातून आलेलं हेलिकॉप्टर रायगडमधून माघारी फिरवलं गेलं. सामंत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मुंबईतील कार्यक्रमाला जाणार होते. अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणांनी जिल्हा शल्यचिकित्सकांना फोन लावून चांगलंच धारेवर धरलंय. जिल्हा रुग्णालयात स्वच्छता करा, नाहीतर मी तिथे येऊन धिंगाणा करेन असा दम राणांनी दिला. जिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅनही बंद असल्याची तक्रार राणांनी अधिकाऱ्यांकडे केली आहे. एसटी सवलतीबाबत काही बोलू नका. एसटी महामंडळ अगोदरच तोट्यात आहे, त्याला जरा नफ्यात आणू द्या, मग तुम्हाला सवलत देईन असं विधान परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी केलंय. शिवशाही बसमध्ये सवलत देण्याची मागणी आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी सरनाईक यांच्याकडे केली होती. खासदार मेधा कुलकर्णी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पोहोचण्यापूर्वीच पालकमंत्री अजित पवार यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. त्यामुळे मेधा कुलकर्णींनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यावर अजित पवारांनी आपल्याला मेधा कुलकर्णी येणार हे माहीत नसल्याचं म्हटलंय आणि पुन्हा उद्घाटन करू अशी प्रतिक्रिया दिली. कोकणात भाजपचे आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना मोठा दणका दिलाय. कणकवली तालुक्यातील सात्रल गावातून ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं भाजपत प्रवेश केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी कोकणात ठाकरे गटाचं मोठं नुकसान झालंय. नंदुरबार भाजपचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी आणि जिल्हाध्यक्ष निलेश माळे मनमानीनं कारभार करत असून जुन्या कार्यकर्त्यांना डावलून नवीन कार्यकर्त्यांना पद देत आहेत. त्यामुळे जुने कार्यकर्ते दुखावले जात असल्याचं दोघांना पदावरून काढण्याची मागणी करण्यात आली आहे. राजेंद्र गावित यांनी कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडे ही मागणी केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावरील आरोप सर्वोच्च न्यायालयानं फेटाळले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानं नितीन गडकरी यांना मोठा दिलासा मिळालाय. नागपूर मतदारसंघातील मतदार असलेल्या खान यांनी गडकरी यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जात आणि निवडणूक शपथपत्रात चुकीची माहिती दिल्याचा आरोप केला होता. बीडमध्ये डॉक्टर अमोल पवार यांच्यासह कुटुंबियांना रुग्णांकडून मारहाण झाली आहे. गेवराईच्या उमापूर गावात ही घटना घडली आहे. डॉक्टर तपासणीसाठी उशिरा आल्यानं रुग्णांना मारहाण केली. चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये डॉक्टरांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बीड शहरातील धानोरा परिसरात एका महिलेवर क्षुल्लक कारणावरून गुंडांनी हल्ला केला. या मारहाणीमध्ये महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेनं या घटनेचा निषेध केलाय. तात्काळ पोलिसांनी गुन्हा नोंद करत आरोपीला अटक करण्याची मागणी पॅन्थर सेनेनं केली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून खासदार ओमराजे निंबाळकरांनी आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्यावरती निशाणा साधलाय. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी कोणत्या नेत्याबरोबर उपचार घेण्यासाठी गुजरातला गेला आणि आरोपीचे संबंध कोणाबरोबर आहेत ते तपासून बघा, असं निंबाळकर म्हणाले. नियोजन समितीच्या आढावा बैठकीतच त्यांनी हे सवाल केले. पुण्यातल्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणं ऑर्थोपेडिक विभाग प्रमुखांना भोवलंय. त्यांचा विभाग प्रमुख पदाचा कार्यभार काढून घेण्यात आलाय. बीजे वैद्यकीय महाविद्यालयात प्रथम वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं रॅगिंग प्रकरणाची तक्रार डॉक्टर गिरीश बाराटक्के यांच्याकडे केली होती. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांनी लॉज मालक आणि चालकांना सूचना दिल्यात. लॉजमध्ये येणाऱ्या सर्व ग्राहकांची कागदपत्र व्यवस्थितपणे तपासून रजिस्टरमध्ये नोंद करा, अशा सूचना पोलिसांनी दिल्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या अनुषंगानं सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या सूचना देण्यात आल्या आहेत. हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळांनी लाडक्या बहिणींना दिलासा देणारं वक्तव्य केलंय. हिंगोलीत महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात झिरवाळांनी लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यांवर 1500 रुपयांचा हप्ता मिळेल अशी माहिती दिली आहे. विरोधक लाडक्या बहिणीविषयी चुकीच्या अफवा पसरवत असल्याचं देखील यावेळी झिरवाळ म्हणाले. लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर आहे. खुशखबर म्हणजे 10व्या हप्त्यासाठी 3900 कोटींच्या निधी वितरणाला मंजुरी मिळाली आहे. लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. कर्जत ते लोणावळा दरम्यान टनेल निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठीचा 2100 कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आलाय. लोणावळा कर्जत रेल्वे स्थानकावर अनेक लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर कोट्यावधींची उलाढाल झाली आहे. लातूरच्या सराफा बाजारात नागरिकांनी सोनं खरेदीसाठी गर्दी केली. 24 कॅरेट सोन्याचा भाव 97,000 प्रति तोळा असताना लातूरमध्ये कोट्यावधींची उलाढाल झाली आहे. जळगावच्या सराफा बाजारात सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण झाली. सोन्याचा दरात तब्बल 1200 रुपयांची घसरण झाल्याचं दिसतंय. चांदीचे दर 2000 घसरलेत. सोन्याचे दर जीएसटीसह 96,400 रुपयांवर तर चांदीचा दर जीएसटीसह 97,800 रुपयांवर पोहोचलाय. लाखांवर पोहोचलेले सोन्या चांदीचे दर कमी झाल्यानं थोडा दिलासा मिळतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपला दौरा रद्द केला आहे. राष्ट्रपतींचा हिमाचल प्रदेशचा दौरा 5 ते 9 मे दरम्यान होता. दौरा रद्द होण्याचं कारण अस्पष्ट आहे. उत्तराखंडमधील केदारनाथ मंदिराचे दरवाजे उद्या विधिवत उघडले जातील. दरवाजे उघडण्यापूर्वीच देशविदेशातून मोठ्या संख्येनं भाविक दाखल होऊ लागलेत. यंदा केदारनाथ मंदिराला 108 क्विंटल रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलंय.
दिल्लीकर महाराष्ट्राच्या हापूस आंब्याची चव चाखणार आहेत. आजपासून 3 दिवस दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदनात हापूस आंबा महोत्सव होणार आहे. देवगडचा हापूस आंबा दिल्लीकरांना चाखण्यासाठी मिळणार आहे. महाराष्ट्र सदन कृषी विभाग आणि देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या प्रयत्नानं आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून हुतात्मा चौकात शहीदांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आलं. राज्यभरात आज महाराष्ट्र दिन साजरा होतोय. पोलीस मुख्यालयात आज महाराष्ट्र दिनानिमित्त अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. अजित पवारांसोबतच इतर मान्यवर सुद्धा पोलीस मुख्यालयात दाखल झाले होते. ठाण्यातील साकेत मैदान या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे उपस्थित होते. महाराष्ट्र दिन नांदेडमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनानिमित्त नांदेड शहरातील पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडलं. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण उपस्थित होते. दरम्यान नांदेडच्या विकासाचा आलेख यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांनी मांडला. नाशिकच्या येवल्यात महाराष्ट्र दिन तसंच कामगार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी येवला तहसील कार्यालय आवारात आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. तर तहसील कार्यालयाच्या आवारात आमदार पंकज भुजबळ यांच्यासह उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं.